नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute च्या माध्यमातून महाराष्ट्रासह इतर राज्यातील प्रवेश प्रक्रियेसंदर्भात विद्यार्थी व पालकांना प्रामाणिकपणे गायडन्स दिला जातो, त्यांचे ॲडमिशन्स करून दिले जातात. त्यामुळं आपल्यापैकी कुणालाही दोन हजार चोवीसच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, मेडिकल जसं की M B B S, B D S, B M S, B H M S किंवा फिजिओथेरपी, नर्सिंग, फार्मसी आणि इंजिनिअरिंग यापैकी कुठल्याही कोर्सेसला यावर्षी प्रवेश घ्यायचा असेल, थ्रू मेरिट असेल किंवा मॅनेजमेंट कोट्यात, नक्की आमच्या ऑफिसला भेट द्या. आमचं ऑफिस आहे आकाशवाणी चौक, फ्रीडम टॉवरमध्ये. नव्यानं आपला हा पत्ता असणार आहे आणि हा ॲड्रेस आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपल्यासाठी दिलेला असेल, सो सोबत फोन नंबरसुद्धा दिलेला असतील. तर नक्की संपर्क करा जे जे इच्छुक आहेत त्या सगळ्यांनी. आणि आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ बनवतो आहे. महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्याला शासनाकडनं कोणते कोणते डॉक्युमेंट्स घ्यावे लागतात ते सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार सांगणार आहोत. बेसिकली विद्यार्थ्याकडे एक दोन प्रकारचे डॉक्युमेंट्स असतात. एक असतात त्यांचे अकॅडमिक्स डॉक्युमेंट्स आणि दुसरे असतात जे शासकीय डॉक्युमेंट्स, जे शासनाकडनं त्यांना घ्यायचे असतात. परंतु हा जो विषय आहे बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांपर्यंत योग्य योग्य वेळी पोहोचत नाही आणि मग त्यांचं त्या ठिकाणी जे येतं नुकसान होताना आपल्याला पाहायला मिळतं. सो आपण सुरुवात करूया वन बाय वन. जे तर सर्वप्रथम आपण सुरुवात करूया एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या बाबतीमध्ये. एस सी एस टी ही दो ही जी कॅटेगरी आहे, म्हणजे एस सी आणि एस टी ह्याच्या दोन कॅटेगरीज आहेत. त्यामध्ये किती जाती समाविष्ट होतात तो भाग दुय्यम आहे. परंतु हे जे या कॅटेगरीमध्ये जे बिलॉंग करतात विद्यार्थी, त्यांना शासनाकडनं जे डॉक्युमेंट्स लागतात त्यामध्ये प्रामुख्याने कास्ट सर्टिफिकेट, जे की बऱ्याचशा मुलांनी ऑलरेडी काढलेलं असतं. त्यानंतर असतं कास्ट व्हॅलिडिटी, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी. यानंतर पुढचा जो डॉक्युमेंट असतो तो म्हणजे वन इयरचं इन्कम सर्टिफिकेट आणि एज, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल सर्टिफिकेट. म्हणजे एस सी कॅटेगरीमध्ये हे चार डॉक्युमेंट आपल्याकडनं आपण शासनाकडनं घ्यायचे असतात, जे की आपल्याला महाराष्ट्रातील मेडिकल असेल किंवा इंजिनिअरिंग असेल किंवा फार्मसी असेल, अशा कुठल्याही प्रवेश प्रक्रियेसाठी हे चार डॉक्युमेंट आपल्याला अगदी कंपल्सरी असतात आणि त्यामुळे हे आपल्याकडे उपलब्ध असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण वळूया N T N T one, N T two, N T three, V J N T, O B C आणि एस बी सी कॅटेगरीकडे. आता यामध्ये एस सी आणि एस टी कॅटेगरीपेक्षा एक डॉक्युमेंट आपल्याला जास्तीचा लागतो, तो म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. म्हणजे काय काय लागेल तर कास्ट सर्टिफिकेट लागेल, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल, एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल, एक वर्षाचं उत्पन्नाचं सर्टिफिकेट लागेल आणि ॲडिशनली नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांना शासनाच्या फीसच्या संदर्भातल्या सवलती या कॅटेगरीमध्ये सगळ्यांना लागू होतात. जर आपल्याकडे नॉन क्रिमिनल उपलब्ध नसेल तर आपल्याला कॅटेगरीमधनं ॲडमिशनसाठी प्रयत्न करता येत नाही, डायरेक्टली आपल्याला ओपन प्रवर्ग निवडून फॉर्म भरावा लागतो. सो त्यामुळं या कॅटेगरीत जे कोणी बिलॉंग बिलॉंग करतायत किंवा आहेत अशा सगळ्या मुलांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आता आपल्याकडं नक्की काढून ठेवा. त्याची किमान व्हॅलिडिटी ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत असली पाहिजे. काही मुलांनी मागच्या वर्षी काढले, परंतु एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत त्याची जर व्हॅलिडिटी असेल तर ते ॲक्सेप्ट होतं, ते गृहीत धरलं जातं. सो किमान व्हॅलिडिटी आपल्याकडे ही असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण वळूया ई डब्ल्यू एस कॅटेगरीकडे. तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये दोनच सर्टिफिकेट आपल्याला, दोन तीन सर्टिफिकेट लागतील आपल्याला. एक असेल तुमचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, दुसरं असेल एज, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल सर्टिफिकेट आणि तिसरं असेल वन इयरचं इन्कम सर्टिफिकेट. म्हणजे ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये तुम्हाला किमान हे तीन डॉक्युमेंट शासनाकडनं घ्यायचे असतात. त्यानंतर आपण वळूया ओपन कॅटेगरीकडे. ओपन कॅटेगरी म्हणजे यांना कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन नाही आहे. तर या केसमध्ये जे आहे तर तुम्हाला एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल हे कंपल्सरी आहे आणि सोबत तुम्ही इन्कम सर्टिफिकेटसुद्धा काढून ठेवू शकता. सो हे सगळे कागदपत्र आपल्या विद्यार्थ्यांना शासनाकडनं घ्यायचे असतात. यापैकी कुठलंही डॉक्युमेंट्स आपलं आतापर्यंत काढून झालेलं नसेल तर प्लीज आपण पुढच्या ल-, पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर हे सर्टिफिकेट उपलब्ध करून घ्या. आता त्यानंतर काही ॲडिशनल सर्टिफिकेट लागतात त्या त्या मुलांना जे काही रिझर्वेशन आहे ॲडिशनल त्यानुसार. तर त्यामध्ये प्रामुख्यानं D one, D two, D three जे आर्मी, एअरफोर्स, नेव्हीचे पेरेंट्स आहेत, जे रिटायर्ड आहेत किंवा जे इन सर्व्हिस आहे किंवा बाहेर राज्यातले महाराष्ट्रात डेप्युटेशनवर आलेले आहेत, तर या सगळ्या पालकांना, अ, जिल्हा सैनिक बोर्डामधनं डी वन जे एक्स आर्मी आहेत त्यांना, डी टू जे इन सर्व्हिस आहेत त्यांना आणि डी थ्री जे बाहेरच्या राज्यातले महाराष्ट्रात डेप्युटेशनवर आहेत अशा सगळ्या पालकांना जे येतं हे सर्टिफिकेट जिल्हा सैनिक बोर्डातून आपल्याला घ्यायचे असतात. त्याशिवाय ॲडिशनल रिझर्वेशन म्हणजे हिली एरिया. काही विद्यार्थ्यांचं शिक्षण हिली एरियामध्ये झालेलं असतं, त्यांचं गाव हिली एरियात मोडतं, त्यांचं बारावीपर्यंत शिक्षण त्या गावात किंवा त्या हिली एरिया ज्या तालुक्यात येतं त्या तालुक्याच्या ठिकाणापर्यंत झालेलं असेल तर आपण हिली एरियाच्या रिझर्वेशनमध्ये क्लेम करू शकतो. तर अशा संदर्भातचं एक ॲडिशनल हिली एरियाचं सर्टिफिकेट हेही तुम्हाला शासनाकडूनच घ्यायचं असतं. त्यानंतर एक असतं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट. तर पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट आपल्याकडं आत्ता ज्या ज्या मुलांनी, अ, नीट असेल किंवा जेई असेल किंवा सी ई टी असेल, ज्या ज्या मुलांनी हँडिकॅपचा ऑप्शन निवडलेला आहे तर आपल्याकडं सध्या उपलब्ध जे सर्टिफिकेट असतं ते आपल्याकडं सिव्हिल हॉस्पिटल किंवा जिल्हा रुग्णालय किंवा नियरेस्ट जे काय हॉस्पिटल असेल, समजा आता छत्रपती संभाजीनगरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज घाटी हॉस्पिटल जे आहे त्या ठिकाणचं जर सर्टिफिकेट आपल्याकडे उपलब्ध असेल तर ते असू द्या, हरकत नाही. परंतु याशिवाय आपल्याला जेव्हा रिझल्ट येईल त्या दरम्यानच्या काळामध्ये पर्टिक्युलर लोकेशनला जाऊन आपल्याला परत एक पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढावं लागतं. तेही सर्टिफिकेट तुम्हाला अतिशय महत्त्वाचं असतं, कारण आपल्याला जर ते सर्टिफिकेट उपलब्ध झालं तर आपल्याला खूप कमी मार्कावर गव्हर्नमेंट एम बी बी एसला ॲडमिशन मिळतं. म्हणून एक ॲडिशनल सर्टिफिकेट म्हणजे शासनाकडनं नाही पण मेडिकल कॉलेजचे जे काही ठराविक लोकेशन आहे त्या ठिकाणून आपल्याला घेणं हे आवश्यक असतं. त्यानंतर एक असतं ऑर्फन सर्टिफिकेट. ऑर्फन म्हणजे अनाथ. अनाथ मुलांसाठी सुद्धा महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन आहे. कोविड काळानंतर हे रिझर्वेशन गव्हर्नमेंटने लागू केलेलं आहे. बऱ्याचदा त्या दरम्यानच्या काळामध्ये काही विद्यार्थ्यांचे आई आणि वडील दोघंही कोविडमध्ये मरण पावले, तर त्या सगळ्या पाल्यांना त्या ऑर्फन कॅटेगरीचा फायदा व्हावा म्हणून शासनानं वन पर्सेंट रिझर्वेशन हे लागू केलेलं होतं. त्या अंतर्गत मागच्या वर्षीचा कट ऑफ मी कालच शेअर केला, मला वाटतं दोनशे सोळाला government M B B S orphan कॅटेगरीमध्ये मिळालेला आहे. सो ऑर्फन कॅटेगरी काढण्यासाठी मला वाटतं ते महाराष्ट्र शासनाचं बा बाल संदर्भातलं काहीतरी एक डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटकडनं ते आपल्याला काढावं लागतं. त्याचं नेमकं काय, जे जे कोणी याच्यात बिलॉंग करत असतील ऑर्फन कॅटेगरीमध्ये त्या सगळ्यांनी मला पर्सनली मेसेज करा, कुठून ते काढायचं त्या संदर्भात मी तुम्हाला गाईडलाईन नक्की प्रोव्हाइड करेन. त्यानंतर अजून एक डॉक्युमेंट आपल्याला आवश्यक असतो जे मुलं रिपीटर्स आहेत त्यांच्या संदर्भाने, ते म्हणजे गॅप सर्टिफिकेट. ज्या ज्या मुलांनी मागच्या वर्षभराच्या काळामध्ये रिपीट केलेलं आहे, म्हणजे बारावी दोन हजार तेवीसला झालेली परंतु दोन हजार चोवीससाठी परत एकदा नीटचं रिपिटेशन किंवा सी ई टी रिपीट केली आहे, तर अशा मुलांना एक गॅप सर्टिफिकेट काढावं लागतं. आता या संदर्भात बऱ्याचदा पालकांमध्ये बराचसा संभ्रम असतो, हे नेमकं काढायचं कुठं? तर गॅप सर्टिफिकेट तुम्हाला तहसील ऑफिसमधून काढता येईल. तुम्हाला जे शासनाचे जे गव्हर्नमेंट अप्रूव्ड नोटराईज वकील असतात, त्याला नोटरी म्हणतो आपण, नोटरी करून मिळते यांच्याकडं, असे जे वकील असतात त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला हे गॅप सर्टिफिकेट नक्की काढता येतं. बरं, दुसरं असं होतं की पूर्वी ते बॉन्डवर होतं, मधल्या काळात ते शपथपत्र म्हणून ब्लँक पेजवर जरी मॅटर आलं ते गृहीत धरलं जाईल अशा संदर्भातली गाईडलाईन होती. परंतु हे समजा दीडशेला भेटतं आणि बॉन्डवर जर समजा तीनशे रुपये लागत असतील तर ते तुम्ही तीनशेचंच काढून ठेवा, ऐन वेळेवर आपली अडचण होऊ नये म्हणून हे ॲडिशनल तुम्हाला एक महत्त्वाचा सल्ला. सो महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला कुठल्याही कोर्सेसला प्रवेश घ्यायचा असेल तर शासनाकडनं हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला उपलब्ध असावे लागतात आणि यातले काही डॉक्युमेंट्स मिळायला एक एक महिना लागतो. त्यामुळे ज्यांच्याकडे जे जे डॉक्युमेंट्स अजूनही उपलब्ध नसतील कृपया लगेच ते डॉ डॉक्युमेंट्स काढण्यासाठी आपले प्रयत्न सुरू करा. आता यात एक ॲडिशनल विषय अजून सांगतो, जे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसंदर्भात आहे की मराठा समाजाला आता एस सी बी सीचं आरक्षण जे आहे ते शासनानं जाहीर केलं आहे. एस सी बी सी म्हणजे दहा टक्के जाहीर केलं आहे. पूर्वी जे भेट भेटलं होतं त्याचं त्याचा जो हेड होता तो एस सी बी सी होता, म्हणून आपण आता एस सी बी सी म्हणतोय. तर एस सी बी सीचे कास्ट सर्टिफिकेट आपल्याला आपल्या तहसील ऑफिसमधनं काढायला काढून घ्या, कारण बऱ्याचशा तहसील ऑफिसमध्ये कास्ट सर्टिफिकेट मिळत आहेत आणि बऱ्याचशा पालकांनी त्याला अर्ज केलेले आहे. आता फक्त काही ठिकाणी असं पालकांचं म्हणणं आहे की कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल एकत्र भेटते, एकत्र भेटतंय का वेगळं भेटतं हा भाग दुय्यम आहे, परंतु तुम्ही ते कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या. जर त्याला भविष्यात आपल्याला व्हॅलिडिटीला टाकायचं असेल तर त्याची काय प्रोसेस आहे त्या त्या संबंधित ऑफिसला आपण नक्की विचारा आणि हेही डॉक्युमेंट आपल्याकडं आपण उपलब्ध करून घ्या. सो हे सगळे महत्त्वाचे विषय होते जे आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवणं गरजेचे होते, म्हणून हा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर केला. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.